नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं sirs English Academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा मित्रांनो, माझा आजचा टायटल आहे बेधडक इंग्रजी बोला. पहा, बेधडक तुम्ही कधी बोलणार? ज्यावेळेस तुम्हाला इंग्रजीचे कन्सेप्ट किंवा बेसिक थिंग सगळे माहिती असतील त्यावेळेस तुम्ही इंग्रजी ही बेधडकपणे बोलणार. मग आजचा जो माझा कन्सेप्ट आहे की जो मराठीतला तुमचा की आहे, जसे की बघा की, ह्यालाच इंग्रजीत तुम्ही काय म्हणणार? ओके, ह्याला इंग्रजीत तुम्ही काय म्हणणार? बघा, हे की काय करतं, आधी कीचा तुम्ही ना एक रोल समजून घ्या. की काय करतं, हे वाक्य, ओके, इथं की आणि प्लस इथं परत वाक्य, म्हणजे हे एक वाक्य आहे, हे एक वाक्य आहे, यांना जोडले कशाने? कीने, बरोबर. म्हणजे बघा बघा मी वाक्यरचना लिहून देतो, मग तुमच्या लक्षात येईल. त्याने मला सांगितलं की, त्याने मला सांगितलं की तो येणार नाही. बघा, तुम्ही ही जशी वाक्यरचना अजूनही मोठी करू शकता. त्याने मला सांगितलं की तो आज येणार नाही. बघा, आता हे एक वाक्य आहे आणि हे एक वाक्य आहे, ह्याला जोडले कशाने? की. आता ह्या की साठी तुम्हाला इंग्रजीत काय वापरायचे हा तुमच्या ब्रेनमध्ये क्वेश्चन पडला असेल, कारण की ह्याच्या की घेऊन म्हणजे अशा वाक्यरचना आपण मराठीमध्ये बरंच बोलतो, राईट, बरंच बोलतो. तर त्याच्यामुळे काय होतं की ह्याला हे वाक्याचं कनेक्टर जर आपल्याला माहिती नसेल तर आपण वाक्यरचना काय करतो, बोलायचं सोडून देतो, कारण की आपण अर्धवटच बनवतो आणि पुढे आपण त्याला ड्रॉप करून देतो. बघा, ह्या की साठी तुम्हाला that, काय that वापरायचंय. जसे की बघा, he told me that he will not come. He told me that he will not come, म्हणजे त्याने मला सांगितलं की तो येणार नाही. बघा, that काय केले, वाक्य वाक्य आणि मध्ये that वापरले, बरोबर. इथं अर्थ काय झाले दॅटचा, he told me that. आता सपोज तुमचं वाक्य जर एवढंच असेल, बघा एवढंच, he told me that, मग ह्याचा अर्थ काय होईल, त्याने मला सांगितलं की, काय, त्याने मला सांगितलं की. मग जसं मग पुढे तुम्हाला जे वाक्य ऍड करायचंय ते तुम्ही वाक्य लिहू शकता किंवा बोलू शकता, समोरच्याने बोललेलं पण तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, त्यासाठी तुम्हाला दॅट चा प्रयोग हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. पूर्ण लेक्चर पहा.
कारण की ह्याचं आहे, हे झालं ऍक्टिव्ह, त्याचं तुम्हाला पॅसिव्ह व्हॉइस मध्ये पण मी सांगणार आहे. जसे की बघा, हे he told me हा कुठला काळ आहे? Simple past tense. मग त्यासाठी बघा तुम्हाला काळ पण व्यवस्थित असणं म्हणजे माहिती असणं गरजेचे. बघा काळांसाठी म्हणजेच ग्रामर, जे ग्रामरचे कन्सेप्ट आहेत हे सांगण्यासाठी माझं दुसरं एक चॅनल आहे अतुल सर ओनली. ह्या चॅनलवर जाऊन तुमचे जे काही काळ आहेत ते क्लिअर करून घ्या, कारण की एका लेक्चरमध्ये मी एकच कन्सेप्ट शिकवलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लगेच लक्षात येऊन जाईल. बघा he told me that, त्याने मला सांगितलं. आता बघा आपण हा जर काळ जर चेंज केला, बघा मी हे वरचं रफ करतो. बघा आता काळ जर चेंज झाला, he told me, आता हे झालं तुमचं सिम्पल पास्ट टेन्स. आता सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये बघा, he tells me that म्हणजे तो मला सांगतो की, काय तो मला सांगतो की, हे की नाही, म्हणजे he tells me that तो मला सांगतो की, इथं की दॅटचा अर्थ की. बघा I have told that, मी सांगितलेलं आहे की, हे की नाही, किंवा I had told that, मी सांगितलं होतं की. बघा काळ चेंज झालं, त्याचा वाक्यरचना पण चेंज होईल. जसे की बघा he has told me, बघा he has told me that, त्याने मला सांगितलं आहे की. आता तसंच खालचं पहा, he had told me that, त्याने मला सांगितलं होतं की. बघा जसे तुमचा काळ चेंज होईल तसं त्याचा अर्थ चेंज होईल. पण एवढं लक्षात घ्या की that जर तुम्ही वापरलं, ह्याच्या पुढे तुम्ही बघा he has told me that, तुम्ही ह्याच्या पुढे जे तुम्हाला वाक्य वापरायचंय त्यानुसार तुम्ही वापरू शकता. म्हणजे त्याने मला सांगितलेलं आहे की मी आज हे लिहिणार नाही. He has told me that I will not write this. Okay, म्हणजे तुम्हाला जसं वाक्य पुढे कंटिन्यू करायचंय तुम्ही करू शकता. आता हे झालं तुमचं ऍक्टिव्ह व्हॉइस. आता बघा आता याचा आपण पॅसिव्ह व्हॉइस मध्ये पण पाहू वापर. बघा it is being spoken that, it is being spoken that. आता इथे इटचा अर्थ काय झालेला आहे, असं, म्हणजे असं कुठला काळ आहे, कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स, म्हणजे असं बोललं जात आहे की. बघा दॅटचा अर्थ इथं पण काय होतो, कीच होतो. बघा काळ चेंज झाला, it is spoken that म्हणजे असं बोललं जातं की. काय? असं बोललं जातं की. बघा, it is said that असं म्हणलं जातं की. It is told that असं सांगितलं जातं की. बघा, आपण म्हणतो ना की भारतामध्ये असं सांगितलं जातं की की तुम्हाला दरवर्षी दिवाळीला कपडे खरेदी करायचे, बरोबर आहे? किंवा असं मानलं जातं की. आता असं मानलं जातं की, त्यासाठी बघा वाक्यरचना काय, it is believed that. बिलीफचा अर्थ काय आहे? विश्वास ठेवणे. पण इथं त्याचा दुसरा अर्थ आहे, बिलीफ म्हणजे काय की मानणे. It is believed that असं मानलं जातं की भारतामध्ये दिवाळीला कपडे खरेदी करावे लागतात, बरोबर. म्हणजे तुम्ही वाक्यरचना बघा, ह्या वाक्यरचना तुम्ही अशा बनवू शकता. That हे काय, ह्याच्या पुढे तुम्ही तुमची वाक्यरचना तुम्ही ऍड करू शकता, पण त्यासाठी तुम्हाला टेन्स व्यवस्थित येणं गरजेचे आहे. जर तुम्हाला टेन्स जर आले तर तुम्हाला हे लगेच समजून जाईल. बघा, तुमच्या लक्षात आलं का? दॅट साठी बघा मराठीतलं जे की आहे त्यासाठी तुम्हाला काय वापरायचं आहे इंग्रजी, लक्षात काय घ्यायचंय, पहिली एक वाक्यरचना that आणि नंतर मग परत वाक्यरचना. बघा, हे जर कन्सेप्ट तुमच्या लक्षात आलं तर तुम्ही याच्या भरपूर वाक्यरचना बनवू शकता आणि तुमच्या लगेच लक्षात येऊन जाईल की तिथं दॅटचा अर्थ कुठल्या अर्थाने तिथं वापरलेले. बघा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे लेक्चर जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांमध्ये ही माहिती शेअर करा आणि असंच एक कन्सेप्ट घेऊन येऊ पुढील सेशनमध्ये. तर तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.